आई, आज काय स्पेशल?
मी आज तुम्हाला नवरात्र विशेष उपवास स्पेशल रेसिपी दाखवणार आहे. तर अगदी साबुदाणा भिजत घालायला विसरले तरीसुद्धा ही झटपट तयार होणारी एकाच पिठापासून दोन रेसिपी तयार होत आहेत. तर अशी रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय चविष्ट अशा ह्या दोन्ही पटकन तयार होणाऱ्या रेसिपी. तर करूया रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला एक वाटी भरून भगर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा अगोदर घालून घ्यायचा आहे आणि जे चटणीचं भांडं असतं त्यामध्येच हे आपण मिक्सरला बारीक करून आणणार आहे. नंतर यामध्ये एक वाटी भरून भगर घालून घेतलेली आहे आणि हे दोन्ही आता छान मिक्सरला फिरवून आणलेले. तर रवाळ असं हे पीठ तयार करून आणायचे. तर या पद्धतीने हे रवाळ पीठ तयार झालेले तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. खूप बारीक पण करून आणायचं नाही, रवा जसा असतो त्या पद्धतीने हे पीठ तयार करून आणल्यानंतर आपण एका स्टीलच्या बाउलमध्ये हे पीठ काढून घेतोय. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेले. ज्या वाटीनी साबुदाणा घेतला होता त्याच वाटीनी अर्धी वाटी दही घालून घ्यायचे आणि ज्या वाटीनी भगर घेतलेली त्या वाटीनी एक वाटी भरून पाणी घालून घेतलेले. तर भगर घेतलेली वाटी थोडीशी मोठी वाटी आहे आणि साबुदाण्याची वाटी थोडी लहान आहे. तर हे अगदी परफेक्ट प्रमाणातच तुम्हाला ही रेसिपी मी दाखवणार आहे. तर ही एक वाटी भरून पाणी घालून घेतल्यानंतर पीठ छान मिक्स करून घ्यायचे आणि अर्ध्या तासासाठी हे पीठ भिजत ठेवायचे. आता याच्याबरोबर खाता येईल अशी ही चटणीची रेसिपी पण पाहूया. मिक्सरचं लहान भांडं घेतले, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी ओल्या नारळाचे तुकडे आणि पाच ते सहा ह्या तिखट नसलेल्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि अर्ध लिंबू पिळून घेतलेले. सुरुवातीला हे असंच फिरवून आणायचे आणि नंतर एक वाटी भरून पाणी घालून परत एकदा मिक्सरला फिरवून आणलेले. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर खात असाल, जिरे खात असाल तर तुम्ही यामध्ये ते घालू शकताय. या ठिकाणी आम्ही जिरे, कोथिंबीर किंवा आलं वगैरे खात नाही उपवासाला, त्यामुळं घातलेलं नाही आहे. तर या पद्धतीने जरी तुम्ही करून पाहिली ही रेसिपी तरी खूप चविष्ट अशी ही रेसिपी तयार होती. नंतर यावर आपण लाल मिरचीचा तडका देणार आहे. तर तडका पॅनमध्ये एक चमचा भरून शेंगदाण्याचं तेल घेतलेले आणि दोन लाल मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. आता हा तडका आपण या चटणीला देऊन घ्यायचा आहे. ही चटणी तयार झालेली. आता आपण जे पीठ भिजवलेलं आहे इडलीसाठीचं ते पाहूया. तर हे पीठ अर्ध्या तासानंतर इतपत घट्ट होतं. तर थोडंसं पाणी आपण घालून परत थोडंसं सैल करून घ्यायचं आहे. तर अगदी पाववाटी पाणी घालून घेतलेले, पाणी खूप घालायचं नाही, पाववाटी पाणी नंतर या पिठासाठी पुरेसं होतं आहे. आणि अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा यामध्ये घालून घेतलेला आहे. छान पीठ मिक्स करून घ्यायचं आहे सोडा घातल्यानंतर, म्हणजे इडल्या छान टम्म अशा फुगतात. पीठ परत छान मिक्स करून झाल्यानंतर नंतर या इडली प्लेटला आपण तूप लावून घेतलेले आणि एक एक चमचा करून आपण यामध्ये हे बॅटर भिजवलेलं आहे ते घालून घेतोय. खूप कमी वेळ असेल तर तुम्ही हे पीठ अगदी दहा मिनटं भिजवलं तरी चालतंय आणि लगेच इडल्या बनवल्या तरीसुद्धा ह्या इडल्या खूप छान होतात. साईडच्या गॅसवर इडली पात्रात दीड ग्लास पाणी उकळायला ठेवलेले. नंतर आपण हे स्टँडमध्ये भरून झाल्यानंतर हे दोन्ही इडली प्लेट आपण इडलीच्या कुकरमध्ये ठेवून देणार आहे आणि पंधरा मिनिटासाठी वाफवून घेणार आहे. तर या पद्धतीने हे प्लेट ठेवून दिलेले आहेत. आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून मीडियम गॅस करायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची. दहा मिनिट झालेले आणि झाकण काढून सुरीनी चेक करून पाहिले तर तुम्ही पाहू शकताय खूप छान अशा ह्या इडल्या तयार झालेल्या आहेत. टम्म अशा फुगतात ह्या इडल्या आणि अगदी जाळीदार हलक्या मऊसूत अशा इडल्या तयार होतात. तर तुम्ही ही एक इडली पाहू शकताय, खूप छान हलकी फुलकी जाळीदार अशी होती आणि ह्या आपण जी चटणी बनवली त्याच्यासोबत खूप छान चविष्ट अशी ही इडली लागते. तर इडली तुम्हाला या पद्धतीने कट पण करून दाखवते. खूप छान मऊसूद जाळीदार झालेली आहे आणि चटणीसोबत ही इडली सर्व केलेली आहे.
आता जे राहिलेलं पीठ आहे त्या पिठापासून आपण आप्पेची रेसिपी पाहणार आहे. तर राहिलेल्या पिठामध्ये एक बटाटा किसून घातलेला आहे. नंतर एक हिरवी मिरची पण घालून घ्यायची, बारीक कट केलेली मिरची घातलेली. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि बटाट्याचा किस किसल्यानंतर पाण्यामध्ये ठेवला होता काळा पडू नये म्हणून, आणि पाण्यातून घट्ट पिळून मग याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. किस पिळूनच घेऊन घालायचं आहे, म्हणजे हे बॅटर पातळ होणार नाही. नंतर आपण आप्पे बनवण्यासाठी गॅसवर आप्पे पॅन ठेवलेला आहे आणि पॅनला थोडं थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. नंतर चमच्याच्या साहाय्याने तयार बॅटर आहे ते एक एक चमचा करून यामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमवरच ठेवायची आप्पे करत असताना. तर या पद्धतीने बॅटर घालून झाल्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे आणि अगदी सात ते आठच मिनिटांमध्ये आप्पे पण तयार होतात. खूप झटपट अशी तयार होणारी चविष्ट अशी आहेत दोन्ही रेसिपी आहेत. तर एक साईड छान ब्राऊन अशी कलरवर शेकून झाल्यानंतर आपण दुसऱ्या साईडनी पण थोडंसं तूप सोडून घ्यायचे आणि परत दोन ते तीन मिनिट दुसऱ्या साईडनी पण तांबूस रंगावर शेकून घेणार आहे. तर या पद्धतीने दोन्ही साईडनी छान तांबूस रंगावर आप्पे शेकून झालेले आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेतोय. खूप झटपट तयार होणारी आणि अजिबात तेलाचा तुपाचा वापर न करता ही तयार केलेली रेसिपी आहे. तर तुम्हाला परत एकदा हे आप्पे पण कट करून दाखवते. तर खूप सुंदर असे हे आप्पे पण हलके जाळीदार होत आहेत. बटाट्याचा किस वापरल्यामुळं हे आप्पे हलके व्हायला मदत होते. तर तयार झालेली ही रेसिपी पण चटणीसोबत सर्व केलेली आहे. दोन्ही रेसिपी तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.